एक ब्रेकिंग बघतोय. भारताकडनं ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर चीनची पहिली प्रतिक्रिया आली आहे. भारताने केलेली लष्करी कारवाई खेदजनक आहे असं म्हणतोय चीन. चीनकडनं दहशतवादाला विरोध आहे असं असंही म्हटलं जात आहे. आम्ही दोन्ही बाजूने शांत राहण्याचं आवाहन करतोय असं चीनने म्हटलंय. तर भारताकडनं ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर चीनची पहिली प्रतिक्रिया आली आहे. भारतानं केलेली लष्करी कारवाई ही अत्यंत खेदजनक असल्याचं चीनच्या परराष्ट्र खात्याने म्हटलेलं आहे आणि चीनकडनं दहशतवादाला विरोध आहे असंही परराष्ट्र खात्याचं म्हणणं आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, खरं तर अत्यंत विरोधाभासी अशा पद्धतीची विधान आहेत की भारताने केलेली लष्करी कारवाई खेदजनक आहे पण ती दहशतवादासाठीच होती आणि त्याचा मात्र चीनला विरोध आहे. सोमेश, काय म्हणता येईल याबद्दल?
नक्कीच देश जगभरातून ज्या ज्या बलाढ्य देशांनी भारताला पाठिंबा दर्शवला होता त्यापैकी चीन हा एकमेव देश असा होता की ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोनही केला नाही किंवा पहलगाम हल्ल्यावरचा निषेधही केला नव्हता उघडपणे. त्यामुळे चीनने स्वाभाविक पाकिस्तानच्या बाजूनी प्रतिक्रिया देणं हे अपेक्षित होतं आणि त्यानुसार आता पाकिस्तानच्या बाजूने चीनची प्रतिक्रिया आली. आणि याच शृंखलेमध्ये जर आपण विचार केला तर तुर्कस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनीही पाकिस्तानला फोन केल्याची माहिती मिळते आणि तुर्कस्ताननेही पाकिस्तानच्या बाजूनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आतापर्यंत जवळपास या पाच आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रतिक्रिया आल्या. त्याच्यामध्ये एक तर अमेरिकेची सगळ्यात पहिल्यांदा प्रतिक्रिया आली होती. अमेरिकेने म्हटलं की या दोन्ही देशांनी आता म्हणजे या परिस्थिती अजून चिघळणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर सौदी अरेबियाची परिस्थिती प्रतिक्रिया आली होती. सौदी अरेबियाकडून प्रतिक्रिया देण्यात आली की दोन्ही देशांमध्ये तणाव वाढणार नाही याची काळजी घेण्यात यावी. त्यानंतर मग तिसरी प्रतिक्रिया ही इस्रायलकडून आली होती आणि इस्रायलनी थेट भारताचं समर्थन केलं होतं. इस्रायलच्या भारतातील राजदूतांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही भारताच्या पाठीशी आहोत आणि आम्ही भारताला सपोर्ट करतो. त्यानंतर मग चीनची प्रतिक्रिया पाकिस्तानच्या बाजूनी आणि तुर्कस्तानची प्रतिक्रिया पाकिस्तानच्या बाजूनी येताना दिसते. अजून काही वेळामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती याबाबत आणखीन काही प्रतिक्रिया येण्याच्या शक्यता आहेत, पण सध्या तरी चायनाने पाकिस्तानची बाजू घेतली आहे, दहशतवादी हल्ल्याचा निषेधही केला नव्हता.
हम्म हम्म नक्कीच सोमेश, पुन्हा एकदा चीनने रडगाणं गायलेलं आहे.
त्या चायनाला आता पाकिस्तानमधील दहशतवाद्यांवर
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.